अकराशे पन्नास अकराशे पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद बाराशे रुपये बाराशे पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचाळीस पंचाळीस पन्नास पंचावन्न साठ पासष्ट पंच्याहत्तर बाराशे पंच्याहत्तर एकोणस बाराशे पंच्याहत्तर बाराशे पंच्याहत्तर तीन साई समर्थ नऊशे नऊशे पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद

पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव पंच्याण्णव अकराशे पंच्याण्णव एकवा अकराशे पंच्याण्णव अकराशे पंच्याण्णव बाराशे रुपये बाराशे पारा दहा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस बाराशे पस्तीस एक वार बाराशे पस्तीस दोन वार बाराशे पस्तीस तीन वाजवतो आठशे आठशे रुपये आठशे पाच दहा पंधरा वीस पन्नास पंचावन्न साठ नऊशे नऊशे पाच नऊशे पन्नास नऊशे पंचावन्न एक हजार एक हजार पाच पंचवीस तीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर ऐंशी अकराशे रुपये अकराशे पाच पंचवीस तीस पन्नास पंचावन्न पंच्याहत्तर अकराशे ऐंशी बाराशे रुपये बाराशे रुपये बाराशे बाराशे रुपये पाच रुपये बाराशे रुपये बाराशे पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास बाराशे पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर बाराशे पंच्याहत्तर एक वाज बाराशे पंच्याहत्तर दोन वाज बाराशे पंच्याहत्तर तीन वाजश पंचवीस तीस पन्नास पंचावन्न पंचाहत्तर ऐंशी अकराशे उभय अकराशे पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस चाळीस अकराशे पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद बाराशे बाराशे पाच दहा बाराशे दहा एकवार पंधरा बाराशे पंधरा वीस बाराशे वीस पंचवीस